केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या IIT बॉम्बेच्या वक्तव्यावर राज ठाकरेंचा संताप. पोटात साचलेली मळमळ पुन्हा ओकायला सुरुवात. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव, राज ठाकरेंचा हल्लाबोल. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्या IIT बॉम्बेच्या वक्तव्यानंतर मनसे आक्रमक. IITच्या बाहेर लावला IIT मुंबईचा फलक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवरील टांगती तलवार कायम. जिथं आरक्षण मर्यादेचं उल्लंघन तिथं निवडणुका स्थगित होणार, सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट संकेत. खटला मोठ्या पीठाकडे वर्ग करण्याची शक्यता. शुक्रवारी पुन्हा होणार सुनावणी. मुंबई शहरामध्ये 4,33,000 दुबार मतदार. एकाच व्यक्तीचं नाव 103 वेळा आढळलं. सर्वाधिक दुबार मतदार आदित्य ठाकरेंच्या वरळी विभागात असल्याची माहिती. वरळी विधानसभेत 6,800 पेक्षा अधिक दुबार मतदार. मतदार याद्यांवरील तक्रारींचा 2 दिवसात निपटारा करा. राज्य निवडणूक आयोगाचे राज्यातील सर्व पालिका आयुक्तांना आदेश. मतदारांचा प्रभाग चुकल्यास आयुक्तांना दुरुस्तीचे अधिकार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आज पश्चिम विदर्भामध्ये प्रचार दौरा. Yavatmal च्या वणी, पांढरकवडा, Washim आणि Buldhana मध्ये शिंदेंच्या जाहीर प्रचार सभा. मारहाणीमध्ये माझ्या मुलीचा मृत्यू. SIT, narco कोणतीही टेस्ट करा, पण माझ्या मुलीला न्याय द्या. गौरी गर्जेंचे वडील अशोक पालवेंचे आरोप. राज्यामध्ये अवैध गर्भलिंग निदान चाचणीचं रॅकेट सक्रिय. 15 एजंट रडारवर. Kolhapur आतील करवीर तालुक्यामध्ये बालिंगेमध्ये अवैध गर्भलिंग तपासणी. Nashik मध्ये अवैध गर्भलिंग निदान रॅकेट उघड. भायखळ्यामधील राणीच्या बागेत शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू. राणीच्या बागेतील व्यवस्थापकाकडून हेळसांड झाल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप, तर अपस्माराचे झटके आल्यानं मृत्यू झाल्याचा उद्यान प्रशासनाचं म्हणणं. कुर्ल्यामध्ये वाढदिवस साजरा करताना तरुणावर मित्रांचा जीवघेणा हल्ला. मित्रांनी आधी अंडी फेकली, नंतर पेट्रोल टाकत लावली आग. वाढदिवस असलेला अब्दुल रहमान गंभीर भाजला. छत्रपती संभाजीनगरच्या समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहातील जेवणात Pal. विद्यार्थ्यांना उलट्या आणि मळमळीचा त्रास. 28 विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार. आता माकड पकडा आणि 600 रुपये मिळवा. माकडांच्या उपद्रवावर मात करण्यासाठी वनविभागाचा GR. बिबट्याचा चिमुकल्या मुलावर हल्ला. पुण्याच्या खेड तालुक्यातील निमगावमधील घटना. बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी. गावात दहशतीचं वातावरण.
आज संविधान दिवस. संसदेत साजरा केला जाणार संविधान दिवस. राष्ट्रपती, उपराष्ट्रपतींसह पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार उपस्थित. मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला 17 वर्ष पूर्ण. हल्ल्याच्या जखमा अजूनही मनावर. हल्ल्यातील हुतात्म्यांना मुख्यमंत्र्यांनी वाहिली श्रद्धांजली. 7 फेब्रुवारी ते 8 मार्च दरम्यान T20 cricket world कपचा थरार. 15 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान भिडणार. रोहित शर्माची स्पर्धेच्या ब्रँड अँबॅसेडरपदी निवड.